जेव्हा मस्त भाजी बघा.
आणि बाईनी दिलेली भाजी आहे.
हम्म, मटर पनीरची भाजी कशी आहे?
मटर पनीर.
हम्म, मस्त.
सर्व जेवण मस्त झालेलं आहे, एकदम चकाचक.
कच्चक.
चला.
बाबा, भाजी खाली का शेपूची? शेपूची खाली का? कशी आहे? मस्त आहे ना?
या जेवायला जेव. अंशुला हसतं.
बा- बाबा सांगत नाही कोण मंडळी.
मंडळी जेवायला
जेवायला या. बघा, अंशुने वाजवला पण मस्त. आणि अंशू, कसं वाटलं तुला गिफ्ट?
शिकायचं आता.
आता शिकेल तो, ट्रेनिंग घेईल, मग मस्त वाजवत जाईल. वाजवा का नाही? ना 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 ना.
तुका तुका ठामी वाडुका ती करता.
ओ, ये ये ये.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त एकदा नव्याने स्वागत.
देवी.
बघा मंडळी, आपल्या आई गेले पंढरपूरला, तर आता मी आले आईच्या इथे संध्याकाळी, सकाळी नाही यायचं जमत मला. तर बाबाला मस्त आता मी शेपूची भाजी बनवते. भाजी आली बघा, ओढ जाते बघा, मस्त तांदळाची भाजी. आणि नाश्ता बाबांनी केला. बाबा मस्त काय आणलेलं आपण? सँडविच.
शेवणी दाल.
हा, आणि ते ठेवलेत मक्के मस्त बाबासाठी आता गरमागरम. याच्या पहिल्या बाबांनी मस्त काय खाल्ला?
सँडविच.
तर व्हिडिओ काढायला विसरली पटकन मी. सँडविच खाल्ला बाबांनी मस्त. आता बाबाला भाजी बनवते, भाकरी आणल्यात ऑर्डरच्या. तर आता पहिला पटकन हे करून घेते आणि सकाळी मला यायला भेटत ना हो. तर आम्ही आता येतो, अंशूला पण घ्यायला यायला लागते इथं. तर चला मस्त हे बघा, आता आपण सुरुवात कर- बनवून घेते पहिला भाजी वगैरे आणि तुम्हाला दाखवते मस्त. मक्के झाल्यावर बाबा ते खायला बघा.
ओके.
आणि तुम्हाला मी ना एक काम करते, आता भा- भाजी तर होणारच आहे, तर एक विचार करते रेसिपी करूया मस्त ना आपण आईच्या इकडे शेपूच्या भाजीची. त्याच्या पहिला भाजीच्या पहिला धुवून वगैरे घेतले, सगळं सामान रेडी केलं इकडे. तर हे बघा, भाजी मला कापायची अजून चिरून घ्यायची, म्हणजे एकच जुडे घेतली बस होईल मला. आणि डाळ टाकायची आपल्याला मस्त. हां चला, आपण मस्त सगळेजण मक्का खाऊया गरमागरम. ओके, हे बघा, तुम्ही मक्का घेते.
कोण कोण मका खाईल हात वरती करा.
मी.
कोण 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 मका खाने वाला आहे?
मी.
माहित नाही अजून तलाव ना कौला असते का? हे बघा म्हणजे मस्त गरमागरम मक्का देते बाबाला मी आता मक्का खायला. आतमधले घेतले का की आतमधले झालं असेल ना पहिला?
हम्म. नाही कौलात ते बोलतो मग.
झालं असेल ना. चला मस्त मक्का पार्टी. अजून एक आहे पनीर. पनीर पण करायचं आहे फ्राय आपल्याला मस्त. दाखवू थांबा.
हम्म.
पनीर पण फ्राय करायला आणला, कारण की बाबाला भाजी म्हणजे दोन्हीचं चांगलं वाटेल ना. हे बघा आपण पनीर फ्राय पण करूया, माणशी पण खाईल ना मस्त.
हम्म. हम्म.
आपल्याला पनीर फ्राय पण करायचं आहे.
हा उकिरल्या.
केलंय मस्त पावला
हा ते
गरम बाबा मक्का
प्लेटमध्ये
आज हात धुवा.
दाद
हात धुवा होतो गरम. अंशू बाबाला एक का तू. आता आहे ना मी छोटासा ब्लॉग करणार होतो करणार होती तर तेवढे ताईच आलेले भाऊस वगैरे, तर मी भाजी रेसिपी दाखवणार होते, विसरले. घाईघाईत बनवून घेतली मी भाजी. बघा आपली शेपूची भाजी मस्त गरमागरम इथे तयार झाले. हा आणि हा डाळ शेपू.
लाल शेपू.
आणि आता ना मस्त पनीर फ्राय पण करते. आणि त्याच्यात हे बघा पनीर फ्राय करायला घेते तयारी, कारण की आम्ही पण आता इकडेच जेवू, भाकरी वगैरे सगळं आहे तर. आणि ताईने बघा ही भाजी, ताई आलेली, ताईने भाजी आणली मटर पनीरची. बघा बाबाला मस्त हे बघा मस्त मटर पनीरची भाजी आणली. हे बघा मटर पनीर, तरी भाजी पण आहे मस्त गरम गरम. तर आता ना हा दुपारी पण सकाळी ताईने आणलं जेवण, तर आता आम्ही आलो संध्याकाळी, कारण की सकाळी माझा मत नाही यायला. सकाळी मला दुपार आम्हालाच किती वाजतात ना हो, साडे अकराचा आमचं टिफिन होते आणि दुपारी नंतर आमचंच जेवण व्हायला टाईम लागते, तर आम्ही दुपारी नाही आली बाबाजवळ, ताई येते पण संध्याकाळी येत जाईन मी विचार केला ना बाबाजवळ.
हम्म. हो.
तर बाबा आता गॅलरीत बसले आणि हा हा ताई आणि भाऊ आलेले, आणि भाऊ आले.
मनीषा ताई आणि अजय भाऊ आलते.
तर मी भाजी आपली व्हिडिओ घेणार होती रेसिपी, तर ती राहिली, कारण की आता दोन दिवस ब्लॉग पण नाही, कुठे जात पण नाही ना आपण, म्हणून विचार केला आज आईच्या इथं ब्लॉग करू टाइमपास असं छोटासा बाबा बरोबर ना, त्यासाठी ब्लॉग करतो, नाही तर नव्हती ब्लॉग करणार.
हम्म. हम्म.
तर चला आता आपण मस्त पनीर फ्रायची तयारी करूया पटापट. याला मी ना मसाले मीठ वगैरे लावून घेते बघा मस्त पटकन पटकन. चला मस्त पनीर फ्राय करूया, माझ्या अंशूला आवडते. हे बघा पनीर फ्राय करू आपण मस्त पटकन. तो बोलला मी मम्मी भाजी नाही खाणार हे खाईन, तर आपण पनीर फ्राय पण करूया मस्त बस. आणि चवीपुरता थोडासा हलकासा मीठ पण टाकूया बघा मस्त झटकन आणि पटकन. काय हो झटकन आणि पटकन पनीर फ्राय.
पटकन पटकन.
आता आपण मस्त सुरुवात करूया, पटापट गॅस लावूया.
आमची गॅस इम्पॉर्टंट आहे.
आईची गॅस आमची इम्पॉर्टंट आहे. आईचा नवीन तवा वापरते. आई ब्लॉग बघितलं माझ्या नवीन तव्यालाच लावलास तू अशी झाली. हे बघा नाही मांडवल्यात दोन तपून मीच वापरून घेतला नाही का हो?
हम्म. झोपून दिले. हो.
चला आता मस्त आपण मस्त मिक्स वगैरे करून घेऊया.
मस्त गरम झाले का बघूया. नाही झालं.
मस्त पनीर फ्राय.
पनीर फ्राय. आणि आता आम्ही कुठे गेलो पण नाही तर ब्लॉग पण नाही बनत. तर कधी दिवस झाले, किती दिवस झाले आपले ब्लॉग नव्हते, मग विचार केला आता असं टाइमपास बाबाजवळ शूट करूया ना.
हम्म.
आई पण नाही तर असा टाइमपास विचार केला बाबाच्या इथे शूट करूया आपण मस्त. चला तुम्हाला दाखवतो बघा पनीर मस्त बघा, झटकन पटकन. भूक लागली ना चपाती बरोबर खायला मस्त एक नंबर. हा आईचा नव्वा तवा काय कसा झटकन पटकन फास्ट आहे म्हणजे फास्ट. बघा त्याच्यासाठी आहे ना आपल्याला कलथी लाकडी लाकडाची वापरायची असते. आणि सध्या मला आईची भेटत नाही, मी आता सध्या ही हलक्या हाताने वापरते. जास्त अशी घासायची नसते तव्याला, आणि आपण असं एकदम त्याच्यात उचलायची कशी उचलायची स्लो. बघा तवा खराब नाही बघा मस्त मंडळी. ओके हे बघा आता आपला पनीर होईल मस्त. थोडासाच राहिले, एक बाजू झाली मस्त, आता एकच बाजू पटकन होईल लगेच झटकन पटकन पनीर. आणि इकडे आता मस्त आपण काय करूया, हे बघा काय आणले,
मोरपुटी.
ये देखो. हा अभी हम बनाएंगे इसका अचार. मस्त काय करायचं आपल्याला म्हणलं लोणचा बनवून घेऊया.
ह्याच्या सुरला धार जमा.
हे बघा आम्ही कधी पण आलो ना हा आंबा अंशूला आणतेच आई ना हो?
हम्म.
अंशूला आई आणतेच कुठून पण त्याला शोधून, आईला माहिती आहे.
तो मी आणली.
म्हणून आज आता आई नाही इथे तर ओने काम केले बघ आईचं ना.
हम्म.
आता आपण बारीक करायचं का मस्त, कसं करायचं लोणचाला कापा छोट्या करू अशा मोठ्या मोठ्या पाहिजे का नाही बारीक करू एकदम मोठ्या पण चालतील घ्या, अशी पण चालतील.
हा बस. हा. तशाच मोठ्या मस्त. बारीक एकदम. मोठ्या मस्त वाटतं ना खाऊन तुकाचे ते.
हम्म अशी नाही कापायला जमत नाही, आईच्या धारच नाही सुरीला. हे बघा बघा एवढ्या अशी बारीक करू मस्त बघा असे लोणचं खायला.
हो, हो, हो.
त्या लोणचा बनवायचा आहे तो. आता मी तुम्हाला मस्त बघा मँगो आंब्याचं लोणचं करून दाखवते मंडळी, मस्त आहे बघा. आणि आंबा बघितला तर कोण थांबेल का खायला. हे बघा मस्त आता आपण आंब्याचा लोणचा बनवूया. चला चला मंडळी मस्त या लोणचा खायला या, लोणचा आंब्याचा लोणचा करूया आपण.
सुटलं की नाही पाणी तोंडाला.
सुटला का नाही कोणाच्या तोंडाला पाणी? हे असं आई जास्त टाकते, मी कमी टाकते. आईला माहिती आहे अंशूला किती लागते ते. आता मी जरा कमीच टाकते कारण की मी मी म्हणजे जास्त नाही देत मसाला ऍक्च्युली. बस ना आता
बस.
बघा मस्त आंब्याचा लोणचा आंबट आंबट.
नंतर ते पनीर.
हम्म.
हे बघा मस्त मंडळी या. तर आम्ही जेवू आणि लगेच घरी जाऊ, कारण की यांचं कॉलेज आहे उद्या सकाळी लवकर उठायला लागतं यांच्याला पण.
हम्म.
आज जरा खूप जास्त झोप आले मंडळी. हा मस्त लोणचं खायला या.
चला.
आता मस्त सगळं झालेलं आहे, आपली भाजी वगैरे गरम झालेली आहे मस्त. आणि इकडे बघा ही आहे ना भाजी, ही बघा ही भाजी आणलेली माझ्या ताईने, तर ती पण भाजी घेते वाढून मस्त. हे बघा मटर पनीरच आहे आणि आपल्या इकडे प- पनीर पण फ्राय झालेलं आहे मस्त. आणि आता इथे मी ताटं वाढून घेतले, ताटं घेते वाढायला. हे बघा भाकरी घेतल्या एक एक सगळ्यांना, अंशू ओ आणि बाबांना पहिला घेते आणि मी पण त्याच्यातच मस्त. हे बघा आता गरम गरम भाजी बघा मस्त मंडळी या गरमागरम शेपूची भाजी खायला. आपण बाबाला विचारू पण या कशी झाली भाजी. ओके हे बघा थोडी थोडी वाटते, जास्त नाही वाढत मी.
हम्म. हम्म.
अशी ताटं वाढून घेते पटकन आणि बघते. चला चला मंडळी आता मस्त आहे बघा जेवण वाढून झालेलं आहे आपल्या इथे. बघा या बघा जेवणामध्ये काय काय आज मस्त व्हेज मस्त आहे. इथे मटर पनीरची भाजी जी की मंचताईने आणलेली आहे आणि मी शेपूची भाजी बनवली आहे मस्त, लोणचं बनवलं आहे आंब्याचं इकडे आणि पनीर फ्राय केलेलं आहे. सर्व ताटं वाढून झालेले आहेत मस्त. चला सगळ्यात पहिला आपण देऊया बाबांना आणि मस्त माझ्या हंशूला. चलो बाबाला हंशूला जा आता आता गाव
जेवा चालू कर बाबा.
हल्दी हल्दी केले, हल्दीमध्ये तुम्हाला हे मला हे तुम्हाला इथं हे बघा या मंडळी जेवायला.
चला.
बाबा जेवायला बोलवा.
जेवायला बोलो. या जेवायला. जेव. अंशुला हसत. हो.
बाबा सांगत नाही कोण. मंडळी मंडळी जेवायला या.
मंडळी जेवायला ये बोल.
बाबा मिरची ना तुम्हाला वड्याची, वडा जरा अर्धा घ्या. हा अर्धा वडा आहे मला. मिरची मला घेते हो, तुम्हाला पाहिजे मिरची? ठीक आहे मिरची.
मिरची नको.
बाबा तुम्हाला देऊ का मिरची? नको ना. चला हे बघा आता मस्त आम्ही जेवण घेतो आणि घरी जायचं, यायचं कॉलेज आहे उद्या. झोप आले अंशूला बघा. या जेवायला, जा तुम्ही बसा.
त्या
या मंडळी जेवायला या. हे बघा टीव्ही लावले, अंशूने मोबाईल जॉईन केले.
की शेपू आहे आणि
आज आई नाही ना, आईच्या बातम्या तरी बंद केल्यात बघा. ए तुला आई असली ना तुला काय लावून देणार नाही तारक मेहता विरक मेहता ना बाबा. आईला बातम्या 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 लागतात आमच्या आईला. जेवा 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 मस्त भाजी बघा.
आणि बाईने दिलेली भाजी आहे.
हम्म मटर पनीरची भाजी कशी आहे?
मटर पनीर.
हम्म मस्त
सर्व जेवण मस्त झालेलं आहे एकदम चकाचक.
कच्चक.
चला.
बाबा भाजी खाली का शेपूची? शेपूची खाली का? कशी आहे? मस्त आहे ना? हा शेपूची हळदीमध्ये बनवली बाबाला, हळदीमध्ये मसाला टाकला. हम्म, जेवा. हे बघा जेवते. अशी आवडली भाजी? हा खा. चला आता मी पण जेवते बघा, मला पण वाढले, जेवून घेते. चला या जेवायला. आज आई नाही, आई गेले पंढरपूर.
आई गेले पंढरपूर, आई गेले मार्केटला. आईला आताच कॉल केलेला, फोन केला मोठ्या बाबाच्या याच्यावर ना आपण. आई पंढरपूरला मार्केटला गेले वाटते, बाबा काहीतरी बोलला, मग मोठ्या बाबाला बोलला उद्या फोन करेन तुला.
आईला सांगितलं ना काय नको आणू तरी आणलं.
हा आईला सांगायचं हान हान, मग आई आणणार नाही. आईला हर हर टायमाला सांगतात ते काय घेऊन नको येऊ, पण आई सगळ्यांना आणते ना बाबा. आई सगळ्यांना काय ना काय घेऊन येते बघा. हे बघा आता आम्ही बाबा हंशू ओ आम्ही जेवायला बसलो. या जेवायला, चला जेवण घेतो आम्ही भेटतो.
बाबा जेवतो बरोबर.
गा मंडळी बाबा काय बोलतोय, बाबाला हॉटेलमध्ये नेलेलं ना एकदा पनीर खायला, बाबांचं तसं आहे ना बाबा. हे बघा पनीर फ्राय दिले बाबाला, आवडलं ना बाबा?
मस्त चांगला एकदम.
चांगला आहे ना? हम्म, मस्त. जेवा बाबा जेवते. हंशीचा आवडताय तो, हंशीचा. आता आंबाचं लोणचं संपले तर आणायला गेले बघा आतमध्ये. भेटला का रे? माझा घे ये तुला. त्याला आंब्याचं लोणचं पाहिजे बनवलेला. हंशू हा घे ये, या जेवायला. ही बघा शेपूची भाजी कशी बनवते मी. हंशू गायब झाले बघा मंडळी, काय आणायला गेले दाखवते थांबा तुम्हाला. आता इथून येईल बघा. काय झालंय तुझा? हा बघा बघा आला नाही तर आंबा होता तो उरला सुरला, ते बाठा पण त्याला सोडला नाही बघा, कसा कापून घेतला बघा आंबा. हा एवढा मसाला टाकले तुम्ही. काय रे बस ठेव, चल घे. बघा म्हणाल चल, चल, चल.
हा बाबा.
आंबा पाहिजे तुला, आंबा खायला पाहिजे तुला, आंबा आंबा घेऊन आला बघा. जाऊ चल लवकर, जाऊ पटापट. आला आंबा घेऊन, आंब्याचं लोणचं बनवला परत. चला बाठा बघा जा कसं गेले, व्हिडिओ घेतले ना मी, त्याची व्हिडिओ काढले मी.
बाटा पण साफ.
बाठ्याला साप पूर्ण सोडले त्यांनी. चला चला म्हटलं आता आमचं जेवण वगैरे झालं मस्त. आता जायचं किचन वगैरे साफ करते आईचा, आणि आम्ही निघतो कारण की कॉलेज पण आहे ना उद्या.
हम्म.
हा मी. छान दिसतं ना आईचा. तर चला म्हटले आता मस्त जेवण वगैरे झालं आमचा, बाबाचा सर्वांचा. आता बाबा गोळ्या औषधं खाईल, मग आता भांडी वगैरे झाली किचन वगैरे क्लीन करते आणि मग निघतो आम्ही. आता उद्या सकाळी येईल पद्मांशी ताई, आणि उद्या सकाळी येणार मी, कारण सकाळी मला आंघोळ करायला लागते ना.
हम्म.
तर आता आम्ही निघतो कारण की आमचं कॉलेज आहे, उद्या उठायचं आहे. तर चला मस्त जेवलो, भाजी मस्त झालेल ना.
हम्म, मस्त.
किचन आता क्लीन झाला मस्त. ओके चला आता खिडकी विडकी लावू. आईची बाबा खिडकी लागत नाही, तुम्ही लावा.
काय मी लावतो का?
चला मंडळी झाला आता मस्त इथे किचन क्लीन. थोडीशी घाण आहे कचरा तो बाहेर फेकून देते मी, कचरा जरा बाहेर फेकून येते मस्त. आणि आता मी निघतो. चला चला मंडळी, आता झालं आमचं जेवण वगैरे मस्त. आणि हे बघा बाबा पण जेवले, औषध गोळी औषधं खाल्ला मस्त सगळं. आता बाबा पण झोपतील कारण की आता घेतलं मग बाबा झोपते, बाबा लवकर झोपतात.
बाबा झोप आली.
तर आता आम्ही निघतो घरी जायला. हे बघा भाजी घेतली अंशूला उद्याला एक तेवढी असेल ना रे? ना नाही खाणार
कसे करे?
नाही कशी भाजी नाही खाणार म्हणते बघा.
शेपू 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 नाही रे, शेपू भुर्जी, अंडा भुर्जी.
शेपू, शेपूची भाजी नाही खावडतो, शेपूची नाही खावडतो त्याला. पनीर, हा पनीर
म्हणजे
फ्राय पनीर त्याला आवडले, असं केलं ना फ्रायच आवडलं त्याला.
हां अच्छा,
बाबा बोला, आपला चॅनल आपला ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा.
बाय करा, बाय बाबा, बाय कर वाचला.
असं कर बाबा, काय कर.
बाबा झोप आली गा. मंडळी रात्रीचे किती वाजले आणि काय आले माझा माझ्या अंशीचं काहीतरी आले, फायरिंग आले, फायरिंग. बाबा गिफ्ट आला माझा, गिफ्ट आला, आजच्याचा गिफ्ट आला माझ्या. बघा मम्मीचा बर्थडे गिफ्ट आहे का. आता ब्लॉग एंड केला होता बाबाजवळ, पण आता गिफ्ट आले त्याचा मम्मीचा बर्थडे गिफ्ट. तर तुम्हाला मस्त आम्ही आता काय करतो, खोलून दाखवतो, थांबा जरा, लगेच नाही.
खोलून दाखवतो.
मला तुझे केस ओले आहेत. माझ्या बर्थडे बॉयचा गिफ्ट आला बघा, किती लेट आला बघा बर्थडे गिफ्ट. चला आता आपण याला मस्त काय करूया, अनबॉक्सिंग करूया, अनबॉक्स अनबॉक्सिंग करूया. चला की आता आम्ही आलो आईच्या इथून घरी आणि जरा मस्त फ्रेश झालो. का फ्रेश झालो माहिती आहे का? कारण की माझ्या अंशूचा बर्थडेचा गिफ्ट आलेला आहे, म्हणून मी जरा मस्त जरा परत एकदा फ्रेश केस वगैरे विंचरली. तसं गिफ्टच आहे तो त्याचा मस्त. Ton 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 ton. कोण आहे रे, कोण आहे हो?
गिटार.
आणि बघा कसा, बघा हा फोन आले तर कसा मम्मीकडे बघत नाही, मोबाईल आले बघा, कवर आला, स्क्रॅच गार्ड आला, सगळं करून घेतला ना रे. आता ठेवतो, ठेव फोन.
माझा आहे.
माझा नाही बळायचं, आपला बळायचं.
आपलं पिपलं काय नाही तर माझं आहे.
कोणाचं नाही माझा म्हणजे. तू कुठे कमवायला गेलता रे?
सिक्स्टीन ई.
यस. चला मंडळी आता आपण गिफ्ट फोडूया, अनबॉक्सिंग करूया. ओके चलो.
चला.
माहिती आहे माझा अंशूचं गिफ्ट काय, माझा गिफ्ट आहे रे, मम्मीचा गिफ्ट. आता मस्त आपण याला अनबॉक्सिंग करूया. तुम्हाला सर्वांना माहिती आहे अंशूचं गिफ्ट काय आहे ते, हे बघून पण समजलं असेल. स्टार्ट. Tin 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 tin.
हे कापायला लागेल.
गाणी बघून ओळखा काय असेल. चला आता ही व्हिडिओ मला शॉर्ट्स बनवायची आहे, व्हिडिओ शॉर्ट्स रील, तर आता तुम्ही ती मी पुढे लावते, ते एन्जॉय करा. चला मंडळी किती भारी आहे बघा, कसं वाटलं तुम्हाला? मी शॉर्ट्स व्हिडिओ बघितले, तुम्ही कशी वाटली जॉईन केलेली तुम्हाला? ही बघा अंशूने वाजवला पण मस्त. आणि अंशू कसं वाटलं तुला गिफ्ट?
मला शिकायचं आता.
आता शिकेल तो, ट्रेनिंग घेईल, मग मस्त वाजवत जाईल. वाजवा गाणी.
नाही आता.
ना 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 ना. गाणी नाही मला येत म्हणून फक्त म्युझिकच मी दिली.
टुका टुका ठामी वाडुका ती करता.
ओ ये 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 टुका टुका नाही तो दुसरा टुका टुका आहे काहीतरी.
हा या या या.
आपल्याला गाणी येत नाही म्हणते सलमान खानचा. मला येते तो कुठला माहिती आहे का? फक्त ओ ओ जाने जाना येते. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल.
जाने जाने.
बाकीचं सगळं आपल्याला ट्रेन ट्रेनिंग घ्यायला लागेल. पण माझी नक्कीच ह्याच्यावर एक रील येणार आहे. ती कुठला सॉन्ग असेल तुम्ही कमेंट करा. त्याच्यावर हा बघून तुम्हाला समजलं असेल. येलो साडी आणि हिरोईन आहे करीना कपूर. तर गाणी ओळखा मी कुठला करणार असेल.
चला, बाय बाय, गुड नाईट.